तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर खूप दिवसानंतर म्हणजे 8 दिवसानंतर मी व्हिडिओ काढते. तर त्याचे कारणं पण असेच आहेत. तर चला म्हटलं ते कारणं आता थोडे थोडे तुम्हाला सांगायला सुरुवात करावी, कारण मी एवढं टेन्शनमध्ये होते, म्हणजे भरपूर 2 महिने झालं सध्या टेन्शन तर चालूच आहे. त्याच्यामुळे टेन्शन मी सांगणं आता बंद केलेलं आहे. हे बोलते काहीच नको सांगत जाऊ व्हिडिओवरती, पण तर अजून तर ते टेन्शन दूर झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं पण म्हटलं सांगावा, कारण कसं टेन्शन सांगितलं हलकं होतं तसंच आहे. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा थोडासा ग्लो बघा कसं कमी झाल्यासारखं वाटते. पहिला माझा चेहरा खूप म्हणजे पिंपल्स आले होते, अजून पण आहेत बरं का, पण जरा कमी झालेत बघा, थोडेसे असे कमी झालेत, नाहीतर आहेत पिंपल्स असे काळे डाग होते, ते काळे डाग आता थोडे थोडे कमी होत चालले. तर आज बनवलंय नाश्त्याला पुरीना शिरा. तर आज आहे बुधवार, उद्या गुरुवार. उद्या ना माझी एक पूजा म्हणजे राहिली गुरुवारची, ती आता मला उद्या करावं लागन. तर त्याच्यामुळे आता आज सकाळ सकाळ चहा चपातीचा नाश्ता. प्रिशा म्हटले मला शिरा खायचा आहे, कारण ती पडलेली आहे आजारी. म्हणजे तिला काय झालं तर सांगू का, तिला ना म्हणजे आता लहान मुलांचं कसं असतं, काही दुखणं असते सांगता येत नाही. तर तिला ना अशी म्हणजे बाथरूमला एवढी त्रास व्हायचा तिला एकदम, म्हणजे बाथरूम ना एकदम असं चपाती वगैरे खाल्ल्यावर कशी अशी कडक एक प्रकारे कडक शिशी यायची. तर तसंच तिला म्हणजे भरपूर दिवस तो त्रास होता. ती सारखी बोलायची मला ती जागा दुखती दुखती, आणि नाही का आम्ही इग्नोर करायचो नाही का की नुसतं दुखती, आम्ही हे करायचो तेल वगैरे टाकायचो दिसतं, पण ते जास्तच त्याचा त्रास झाला. मग काल आम्ही तिला दवाखान्यात गेलतो, तर औषधं वगैरे दिले. हे बघा एवढे औषधं दिले डॉक्टरांनी, काय काय औषधं दिले. तर दवाखान्यात जायचं, लहान मुलांचा दवाखाना आहे ना मोठ्या माणसांपेक्षा खूप महाग असतो लहान लहान मुलांचा. तर मस्तपैकी मग आता काय केलं, तिला आता गावरान तुपावर भर देते. गावरान तूप खाल्लं चांगलं असते त्याला मस्त मिळते. आता याच्यात मी शिरा बनवते गावरान तुपात. तर गावरान तुपात आपण घरी नाही बनवत, पण असं बनवते, साधा सिंपल बनवलाय. तर तिला देते खायला. तर लय दिवस झालं म्हटलं तर रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करावी आपली. ह्यांचं रोज मला बोलणं असते, नुसतं नवीन मोबाईल घेतला म्हटली व्हिडिओ पोस्ट करन, असं करन तसं करन. आणि जसं घर घेतलंय तसं मी व्हिडिओज करणंच बंद करून टाकले. त्यांना असं वाटायचं ही म्हटली होती सपोर्ट करीन, हे करीन ते करीन, लई नाही का मोबाईल घ्यायचे मी लय गोड गोड बोलले, व्हिडिओतून असं होईल तसं होईल, <laughs> पण मी व्हिडिओ काढणंच बंद करून टाकलं, असं झालं. पण जाऊ द्या, काही कारण असते ते सांगू शकत नाही. तर पहिलं कारण तुम्हाला सांगते की व्हिडिओ मी का नाही पोस्ट करत. मला ना म्हणजे इंटरेस्टच नाही राहिला नाही का. पण म्हटलं आता पॉझिटिव्ह विचार करायचे, पॉझिटिव्ह, नवीन वर्ष येते, नवीन सगळं, तर नवीन सुरुवात पण करावी आपण. मस्त वाटायचं व्ह्यू नाही आहेत, हे नाही, सपोर्ट नाही भेटत आहे, काहीच नाही होते. पण मनाला मम्मी मला एकदम अशी ढकलती पुढं, तू काढ व्हिडिओ, व्ह्यू येऊ अगं न येऊ, तू व्हिडिओ काढत राहा, काढत राहा, काढत राहा, शांत बसू नको. म्हणजे मला ती रोज मला फोनवर फोन करत, म्हणजे फोन तर माझ्या मम्मीचा मला रोज असतोच, पण ती मला फोनवर रोज बोलते, आज केलं का व्हिडिओ पोस्ट, आज केलं का काय, आज काय व्हिडिओ पोस्ट केला का. मग माझं प्रत्येक वेळेस उत्तर असायचं, नाही मम्मी आज मी नाही केला व्हिडिओ पोस्ट, कारण व्ह्यूज नाही आहेत मला, त्याच्यामुळं सपोर्ट जरा कमी झाला, कारण कंटेंटच नाही म्हटलं तुम्हाला पण कंटाळा येत असेल ना रोज बघायचा. तर मला ती म्हणायची, अगं काय पण कर, तुला जे तोडकं मोडकं का होईना पोस्ट करत राहा, करत राहा, थांबू नकोस. आपण ज्याच्यामध्ये काय बोलतात, आता आमचं करिअर म्हणजे यूट्यूबवरतीच आहे, तर त्याच्यावर आपण हे करत राहायचं, नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करायचा, पब्लिक आपल्याकडे वळवत राहायचे. आपण ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात हार मानून चालायची नाही. आणि मग ती मला एवढी सपोर्ट करती, मम्मी माझी खरंच लय सपोर्ट करती, तू व्हिडिओ पोस्ट करत टाकत राहा, टाकत राहा, टाकत राहा. तर मम्मीचं तुम्हाला सांगितलं होतं, मम्मीचा पाय दुखत होता त्यावेळेस मी त्या व्हिडिओतले रडले होते, तेव्हापासून माझा मूडच गेलता चॅनलवर, म्हटलं नकोच आता यायला, व्हिडिओच नाही काढणार. पण ती सपोर्ट करती, तू कर व्हिडिओ पोस्ट कर. हे पण आता मला बोलायला लागले, तू व्हिडिओ करत नाही, पहिले करायची असं तसं लय. हे पण आता मला पहिले सपोर्ट नव्हते करत, आता म्हणजे तू व्हिडिओ का नाही पोस्ट करत. तर चला म्हटलं व्हिडिओ त्यांच्यासाठी, मम्मीसाठी, त्यांच्यासाठी, आपल्या मुलींसाठी व्हिडिओ पोस्ट करणं मला खूप गरजेचं आहे. सध्या तरी एवढी परिस्थिती, म्हणजे मी आता आपली परिस्थिती आपल्याला माहिती असते, ते कुणाला सांगू शकत नाही. एवढ्या प्रचंड परिस्थितीतून आम्ही आता चाललेलो आहेत ना, लय भयंकर परिस्थिती चालली. पण सगळ्यांसमोर असं दाखवायचं की नाही आम्ही खुश आहेत. आम्हाला कसं असतं, आपली परिस्थिती सगळ्यांना शेअर केली ना तर प्रत्येकजण म्हणजे आता कोणाचं काही सांगता येत नाही ना आपण, त्याच्यामुळं तर खरंच लय अवघड चाललंय. कालचा मागचा महिना, हा महिना पण प्रचंड टेन्शनमध्ये जाणार, त्याचा पुढचा महिना पण टेन्शनमध्ये, पण जाऊ द्या, नवीन वर्ष येते, यातून पण आपण त्या मार्गातून स्वामी सांगत असतात, ते अडचणी पण मीच निर्माण करतो आणि त्या अडचणींना पण मी मार्ग शोधत असतो. हे भले दिवस वाईट आहेत, पण पुढचा जो येणारा दिवस आहे तो चांगलाच येणार आहे. हा विचार स्वामींच्या विचाराने मी चलते आत्ता पण, आत्ता पण चालणारच आहे आणि चलत राहणार आहे.
तर पहिली प्रॉब्लेम सांगते. आता आम्हाला ही रूम खाली करायची. आम्हाला एकच महिना आहे, एक महिना आहे. त्याच्यात आम्हाला आमचा ॲग्रीमेंट संपलेला आहे. म्हणजे ह्याच महिन्यात ॲग्रीमेंट संपलं. आम्ही घरमालकाला म्हणजे एक प्रकारे की एक रिक्वेस्ट केली, आम्हाला पुढचा महिना राहू द्या, कारण तो मागच्या वर्षीच आम्हाला राहून देत नव्हतं. म्हणजे त्यांचं काहीतरी रूल असतील. ते बोलले आम्हाला नातेवाईक वगैरे राहायला येणार आहेत असं बोलतोय. दरवर्षी म्हणतात, काही ना काही ते कारण देत असतात. तर मागच्या वर्षी तो बोलला आम्हाला, म्हणजे ह्या रूमला डायरेक्ट आम्हाला बोलला होता 14,000 भाडं करायचे, पण आम्हाला 14,000 म्हणजे शक्यच नव्हतं. मग कसं तरी आम्ही हे करून म्हटलं 12पर्यंत आलो तो ठीक आहे बोला. मग आणि त्यावेळेसच बोललेला तुम्हाला एवढ्याच वर्ष राहावं लागणार आहे. तर ठीक आहे म्हटलं ना. आपण कसं एवढ्या वर्ष आपण एक वर्ष राहतो, आपल्याला माहिती आहे आता रूम बदलायची. पण नंतर देवाच्या कृपेने आपलं स्वतःचं घर झालं, स्वतःचं घर झालं, सगळं झालं. पण आता एक प्रॉब्लेम झाला, अजून त्याचं काही ओसी आहे, तो ओसी आलेला नाही आहे आणि तेच टेन्शन आहे. ओसी नाही आला, इकडं रूम खाली करायला लावली, आता तिकडं आठ इकडं वियर झाले आणि आम्ही मध्येच अडकलो <laughs> असं झालं. त्या दिवशी गेले ते बिल्डरला भेटायला, ते बोलले की नाही का सर्व सर्व झालंय. प्रांजल, सॉरी सॉरी, दात घासले का?
दात घातले का यादी?
तक हे बघ, चिखलाचा शिरा. ती याला म्हणते चिखलाचा शिरा बनव, चिखलाचा. तिला हा चिखलाचा शिरा आवडतो.
गोल करते. आणि मम्माला कोणता शिरा आवडतो?
मम्माला मी शेवाय नाही का, आपण शेवाय आणतो बघा त्या भाजक्या.
मम्मी बघ, कबूतर आलं.
हा, त्याला टाकले बघा. पिल्ल झालेत बरं का त्यांना, बाळ झाले दोन दोन. तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या पुढे. त्यांना दोन बाळ झाले.
खिडकी उघड, मला दिसतंय का?
व्हिडिओ काढलाय मी.
खिडकी उघड. अगं मग ते आतमध्ये येईल ना.
तर काय होते, ते सारखे मरायचे बाळ, दोनदा तीनदा ते कबूतर म्हणजे प्रेग्नेंट राहिले, बाळ जन्माला घातले, पण ते मरायचेच किंवा ते चोचीने मारायचे ते कबूतर. काय असेल रोल काय माहीत नाही. मग मी ह्यावेळेस काय केलं, खिडकीच उघडली नाही. ते अंड्यावर बसले तोपर्यंत मी खिडकी नाही उघडली. आणि जेव्हा ते आता पिल्ल थोडेसे मोठे झाले तेव्हा मी खिडकी उघडली. कारण मी जेव्हा ते
लय आवडतं.
खायला टाकायचे ना तेव्हा काय असलं काय माहीत नाही, त्यांच्या अंगावर पडत असन ते. माझी मम्मी हमेशा म्हणायची, आपण चिमणी, एक चिमणी जर हातात घेतली ना तर म्हणजे एक प्रकारची चिमणी कोण असते माहीत नाही, मम्मी हमेशा म्हणायची. तर ते जे आपण चिमणीला हात जरी लागला ना तर ती जे बाकीचे चिमण्या येऊन त्यांना चोच मारून मारून त्या चिमणीला मारून टाकायचे. तसंच कबुतरांचं असं माझं काय स्पर्श त्यांना चपातीचा वगैरे काय होत असेल ते ते मरायचेच. म्हणून यावेळेस बघा ते पिल्लं एकदम मोठे झालेत आणि गुबगुबीत झालेत. तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या शेवटी. तर असा हा प्रॉब्लेम आहे रूम बदलायचा, तर त्याच्यामुळं चालले रूम बघायचं. तर चला भेटूया उद्याचा पार्ट 2, तुम्हाला सांगते की काय आहे अजून. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.